एके दिवशी एक राणी फिरायला एका बागेत गेली होती, तेव्हा तिला सोनेरी पंख सापडले. तेव्हा ती चालली होती, तिला एक लहान माणूस भेटला आणि तो म्हणाला, "तू हे पंख सोनेरी पंख मला दे, मी तुला त्याच्या बदल्यात तीन डायमंड्स हिरे देतो." तर राणी म्हणाली, "नाही, माफ कर, मी नाही देऊ शकत." परत एक म्हातारी आजी भेटली, तेव्हा ती म्हणाली, "हे पंख मला दे, याच्या बदल्यात मी तुला एक हार देईन 21 मोत्यांचा." तर राणी म्हणाली की मी नाही देऊ शकत, माफ कर. परत राजा भेटला. राजा म्हणाला, "राणी, हे पंख मला दे, मी तुला 99 गोल्ड सोन्याची नाणी देतो." राणी म्हणाली, "माफ करा, मी नाही देऊ शकत." परत तिला ती लहान राजकुमार भेटला. तो म्हणाला, "वाव, ओ आई, आई, किती सुंदर पंख, सोनेरी पंख आहे." तर राणी म्हणाली की घे तुला हे, याला सुरक्षित ठेव किंवा जपून ठेव.